नमस्कार, आज chhayas recipeमध्ये करणार आहोत आपण झुकिनीची भाजी. तर झुकिनी हा परदेशी भाजी आहे. आपण जसं काकडी वगैरे असते किंवा घोसाळं वगैरे असतं त्या प्रकारे असतं हे. तर हल्ली महाराष्ट्रामध्ये सगळे शेतकरी लोक पण असं परदेशी भाज्या पिकवायला लागलेत. तर हे गावाकडून आलेली झुकिनी आहे, त्यातली आपण फक्त एकच वापरणार आहे, छोटीशी थोडीच भाजी करणार आहे. एक छोटी झुकिनी घेतलेली आहे, एक बटाटा घालूया, एक टोमॅटो, एक सिमला आणि 2 कांदे. आपल्या इंडियन पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. भाज्या आपण सगळ्या चिरून घेतल्या, टोमॅटो, सिमला, कांदा, बटाटा आणि हे झुकिनी. आणि इथे 7-8 पाकळ्या लसूण मी सोलून ठेचून घेतलेला आहे. कढई गरम झाली आहे, तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये घालूया मोहरी आणि जिरं. त्यात घालायचं आहे लसूण आणि कांदा. हे छान परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाला की सिमला आणि टोमॅटो आपण घालूया याच्यामध्ये आणि तेही परतून घेऊया. आता यात घालायचे बटाटे आणि सगळ्यात शेवटी आपण झुकिनी घालणार आहोत. आता यात घालूया चवीपुरतं मीठ आणि याला एक वाफ काढून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचे इतर मसाले. हिंग घातलंय थोडं, हळद थोडीशी, आणि तुम्ही जे मसाले वापरता ते तुम्ही वापरू शकता, रेग्युलर तुम्ही घरामध्ये जे वापरता ते. इथे लाल तिखट, नंतर कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि हे परतून घ्यायचं चांगलं. आणि आता याच्यामध्ये घालूया आपण झुकिनी. ही कच्ची पण खातात, त्यामुळे खूप शिजली पाहिजे असं काही नाही याच्यामध्ये. याला वाफ द्यायची आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून हे शिजवून घेतली आहे भाजी आपण. भाजी शिजली की गॅस बंद करायचा आणि ही आपली इंडियन स्टाईल झुकिनीची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा.